Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघा मस्त अशी खमंग कुरकुरीत एकदम दहा मिनिटात झटपट बनणारी अशी आपण अळूवडी कशी करायची ते पाहणार आहे. ही आपण न वाफवता थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. फक्त झटपट अशी दहा मिनिटात बनते बघा, एकदम झटपट अशी बनलेली आहे आणि छान होते, एकदम खमंग आणि कुरकुरीत. बघा बघू शकताय तुम्ही याला लेयर्स किती छान आलेले आहेत, एकदम छान अशा लेयर्स आलेले आहेत आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवते, आतून पण तेवढी छान अशी मस्त झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने करून बघा, झटपट अशी बनते आणि चवीला पण तेवढीच छान लागते. मी तुम्हाला आवाज ऐकवते बघा, एकदम कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत एकदम झालेले आहे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा सर्वप्रथम मी इथे अळूवडी बनवण्यासाठी अशी आळूची पाने घेतलेली आहेत बघा या पद्धतीने. तुमच्याकडे असतील ते तुम्ही पाने घेऊ शकता. मी आता याचे देठ आणि काढून घेणार आहे बघा. देठ काढून ज्या शिरा असतात त्या थोड्याशा मी या थोड्याशा लाटून घेणार आहे, अशा सब थोड्याशा या पद्धतीने क करून घेणार आहे, म्हणजे अळूवडी आपल्याला छान बनवता येईल. आता सगळी पाने मी इथे घेतलेली आहेत. आता थोडीशी यातली पाने घेऊन मी कट करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचा याला कट करून घेऊ शकता, लहान मोठ्या आकारामध्ये तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही याला कट करून घ्या, तुमच्या अंदाजाने तुम्ही कट करून घेऊ शकता. मी या पद्धतीने याला कट करून घेते बघा, या पद्धतीने मी कट करून घेते बघा. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये हवे तसं लहान मोठं कट करून घेऊ शकता. आणि मी इथे बघा हे या पद्धतीने मी कट करून घेते बघा, एकदम बारीक असं हे कट करून घेते मी. इथे बघा मी कट करून घेतलेले आहे आणि सगळे या पद्धतीने मी कट करून घेणार आहे बघा. इथे बघा मी हे कट करून घेतलेलं आहे. मी कपाने मोजलं तर एक कप आपले आळूची पाने भरलेली आहेत कट केलेली. आता एक कप भरलेले आहेत, त्यासाठी मी अर्धा कप बेसन घेतलेला आहे. एक चमचा मी इथे तांदळाचे पीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. हे मिक्स करायचं आणि यामध्ये पाणी घालून आपल्याला थोडं थोडं पाणी घालून गुठळ्या न होऊ देता थोडं थोडं पाणी घालून हे छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. मी या पद्धतीने बॅटर बनवलेलं आहे. मी तुम्हाला चमच्याने दाखवते बघा, याची कन्सिस्टन्सी अशी हवी आहे बघा. या पद्धतीचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. अर्धा कप बेसन घेतलं होतं. आता हे याला बाजूला ठेवून देऊया. तुम्ही त्यामध्ये हवं असेल तर तुम्हाला चिंच आणि गुळाचं तुम्ही पाणी घालू शकता बेसनच्या बॅटरमध्ये. आता इथे मी हिरवी मिरची, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घालून मी वाटण बनवून घेतलेलं आहे. आता ताटाला मी ज्या ताटामध्ये आपण वडी बनवणार वडी थापून घेणार आहे त्यामध्ये मी तूप लावून घेतलेलं आहे. कढईमध्ये मी इथे दोन चमचे तेल घातलेलं आहे, एक चमचा मी इथे तीळ घातलेले आहेत आणि पाव चमचा मी हिंग घातलेला आहे. छान असं आपल्याला एक मिनटं परतून घ्यायचं आहे. एक मिनटं परतून घेतलेलं आहे. हिरवी मिरची लसूण आपण वाटण केलं होतं कोथिंबीर घालून, ते यामध्ये घालून घ्यायचं. हे वाटण आपल्याला दोन मिनटं चांगलं कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता हे वाटण पण मी छान असं दोन ते तीन मिनटं परतून घेते. बघा या पद्धतीने परतून घेतलेलं आहे. यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. मी पाव चमचा हळद घातलेले आहे. अर्धा चमचा मी इथे धनेपूड घातलेले आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करून या पद्धतीने घेतलेलं आहे. आणि यामध्ये थोडीशी मी लाल मिरची पावडर घालते, तिखटवाली आहे, थोडीशीच घातली मिरची आपण घातलेली आहे हिरवी, त्यामुळे तुमच्या अंदाजने तुम्ही मसाले घाला, तुम्हाला आणखी काही मसाले घालायचे असतील तर. आता यामध्ये जे आपण आळूची पाने कट केलेली आहे ती यामध्ये घालून घ्यायची. इथे बघू शकताय मी यामध्ये आळूची पाने कट केली घातलेली आहेत. एक मिनिट आपल्याला मसाल्याबरोबर ही परतून घ्यायची आहेत. इथे हे एक मिनिट परतून घेतलेलं आहे. आता आपण जे भिजवलेलं बॅटर आहे ते यामध्ये बेसनचं घालून घ्यायचं. बघा या पद्धतीने घालून घ्यायचं आहे आणि झटपट आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपल्याला मिक्स करायचं आहे. मिक्स करतानाच कळत असेल मिक्स करतानाच कळत असेल तुम्हाला की हे झटपट असं हे घट्ट होतं, त्यामुळे पटपट आपल्याला गुठळ्या न होऊ देत आहे. पटपट असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने मी पटपट असं हे मिक्स करून घेते. हे मिक्स करून झालेलं आहे. बघा लगेचच हे या पद्धतीचं घट्ट होतं. बघा दोन ते तीन मिनिटानंतर हे आपण परतून घेतलेलं आहे. याच्यावर थोडंसं मी झाकण ठेवून दोन मिनटं वाफ देऊन घेते, पण मध्ये हलवून घ्या नाहीतर खाली लागू शकतं. दोन मिनटं मी वाफ देऊन घेतलेले आहे. असा कच्चेपणा निघून जातो. आता हे छान असं परतून घेतलेलं आहे. ज्या ताटाला आपण तूप लावून घेतले होतं त्या ताटामध्ये हे मी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने पसरवा किंवा चमच्याने असं पसरवून घ्या. मी आता हे ताटामध्ये सेट करून घेतलेलं आहे. आता हे सेट करून घेतलेलं आहे, बघू शकता या पद्धतीने सगळीकडे आपल्याला छान असं थापून घ्यायचं आहे. हे पटकन थंड होतं. आता यावर आपल्याला तीळ घालून घ्यायचं आहे. तीळ घालायचं आहे आणि आपल्याला तीळ थोडेसे चमच्याने असे दाबून घ्यायचे, म्हणजे तीळ निघले जाणार नाही तेलात आपण नंतर वडी टाकल्यानंतर. आता याला पूर्णपणे थंड करायचं. बघा पंधरा मिनिटानंतर हे आपलं पूर्ण थंड झालेलं आहे. मी चाकूला असं तेल लावलेलं आहे आणि तेल लावून आपल्याला कट करायचं आहे, म्हणजे पटकन वड्या आपल्या कट होतात. बघा या पद्धतीने मी कट करते, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कट करून घ्या. वड्या आपल्या बघा पटकन निघल्या जातात, बघू शकताय तुम्ही, ताटाला अजिबात चिकटत नाहीत. याच पद्धतीने सगळ्या वड्या मी काढून घेते. सगळ्या वड्या मी काढून घेतलेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. आता वड्या आपण तळून घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं थोडंसं गरम झालेलं आहे. त्यामध्ये तेलात बसतील तेवढ्या वड्या घालून आपल्याला छान अशा खमंग कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकताय जेवढ्या तेलात बसतात तेवढ्या मी याच्यामध्ये वड्या घालून घेते आणि छान अशा थोड्याशा खालच्या साईडने कडक झाल्याशिवाय आपल्याला ह्याला हलवायचं नाही, नाहीतर तुटू शकतात तेलात. बघा थोड्याशा खालच्या साईडने कडक झालेल्या आहेत. आता मी पलटी करून याला दुसऱ्या साईडने तळून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, मी पलटी करून अशा दोन्ही साईडने छान अशा हलक्याशा लालसर कलरवर मी याला तळून घेणार आहे. बघू शकताय दोन्ही साईडने छान असं खालीवर करत मी या पद्धतीने छान अशा आळूवड्या तळून घेते. बघा हे छान अशा तळलेल्या आहेत, त्याचा कलर बघू शकताय छान असा खमंग कुरकुरीत झालेले आहेत. याला लेयर्स बघा छान आलेले आहेत. मी आता काढून घेते तेल नितळून आणि सगळ्या याच पद्धतीने मी तळून घेणार आहे. बघू शकताय मस्त खुसखुशीत होतात बघा, एकदम खमंग कुरकुरीत खुसखुशीत छान होतात बघा. असं तेल नितळून सगळ्या वड्या मी काढून घेते आणि दुसऱ्या पण मी याच पद्धतीने तळून घेणार आहे. बघू शकताय सगळ्या छान झालेल्या आहेत आणि कलर पण छान आलेला आहे. झटपट अशा फक्त दहा ते पंधरा मिनिटात आपण ह्या वड्या बनवलेल्या आहेत. बघू शकताय मस्त झालेल्या आहेत. झटपट अशा सोप्या पद्धतीने आपण ह्या बनवलेल्या आहेत. नक्की करून बघा तुम्ही या पद्धतीने आणि चवीला तर पण मस्त लागतात बघा. दुसऱ्या पण मी त्याच पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत. मी काढून घेते बघा, त्या पण छान अशा तळलेल्या आहेत. कलर पण छान आलेला आहे. तेल नितळून मी या पण मी काढून घेते आणि सगळ्या वड्या आपल्या छान झालेल्या आहेत, अजिबात तुटलेल्या नाहीत. बघू शकताय तुम्ही, मी ह्या काढून घेते. बघू शकताय तुम्ही अजिबात तेलकट होत नाहीत, छान होतात बघा. इथे मी सगळ्या वड्या तळून घेतलेल्या आहेत. बघू शकताय तुम्ही झटपट अशा दहा मिनिटात न वाफवता एकदम सोप्या पद्धतीने आपण ही अळूवडी बनवलेली आहे. नक्की तुम्ही या पद्धतीने आळू अळूवडी नक्की बनवून बघा, तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. फक्त झटपट अशी बनवलेली आहे आणि तेवढीच चवीला छान होते. एकदम वरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत एकदम छान अशा होतात बघा. तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा मला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.